नवऱ्याकडून मिळणारी प्रेम आणि इज्जत ही बायकोची सर्वात मोठी ताकद आणि संपत्ती असते. दुसरी कास्ट हा फक्त बहाणा आहे, मिळवणारा कसाही मिळवतोच. उत्तम पुरुष तर तो आहे जो कितीही रागात असला तरी तिच्यावर कधीच हात उचलत नाही. काही जखमांवर मलमपट्टीपेक्षा हक्काच्या व्यक्तीचा स्पर्श पुरेसा असतो. आवडत्या व्यक्तीसोबत कितीही भांडा, पण मनाला शांती त्याच व्यक्तीसोबत बोलून मिळत असते. मुलांची सर्वात मोठी संपत्ती म्हणजे त्याची वफादार स्त्री. जगातील सर्वात सुंदर क्षण म्हणजे आवडत्या व्यक्तीसोबत लग्न करणं. प्रेमात सगळं काही समर्पण करायला तत्पर असते स्त्री. प्रेमात पुरुषाला मात्र शब्दही देता येत नाही. गैरसमज होत राहतील बाळा, पण निवडलंय दोघांनी एकमेकांना तर जपूया दोघंही. स्त्रीसाठी कोणता दिवस नसतो, स्त्रीमुळं आयुष्यातला प्रत्येक दिवस सोपा होत असतो. हिंमत लागते कितीही अडचणी आल्या तरी एकाच व्यक्तीसोबत प्रामाणिक राहायला. कठोर दिसणारा तो मुळात हळवाच असतो, हे फक्त त्याला समजून घेणाऱ्या स्त्रीलाच माहिती असतं. जगासमोर कणखर असणारी व्यक्ती हक्काच्या व्यक्तीबाबत हळवी असते. रागाच्या भरात आपण काहीही बोललो ना, पण शेवटी आपला एकमेकांवर इतका जीव आहे की आपण क्षणभरसुद्धा त्या व्यक्तीपासून दूर राहू शकत नाही. पोट कसंही भरू शकतो, पण मन भरायला आपल्यासोबत आपली आवडती व्यक्तीच असावी लागते. स्त्रीला मरणाची भीती वाटत नाही, आयुष्यभर प्रत्येक क्षणी नवऱ्याशिवाय जगण्याची भीती वाटत असते. खरा आनंद नुसता संसार करण्याचा नसून मिळून सुखाचा संसार थाटण्याचा असतो. एका स्त्रीकडं चांगला समजून घेणारा नवरा असेल तर ही गोष्ट तिच्या चेहऱ्यावर दिसून येते, कारण ती नेहमीच आनंदी दिसते. एक पुरुष जेव्हा अनैतिक संबंधात रमतो तेव्हा एक घर खराब होतं, पण एक बाई जेव्हा अनैतिक संबंधात रमते तेव्हा मात्र एक पिढी खराब होते. नात्याला वेळ देणं गरजेचं असतं, बाकी काम प्रत्येकाला असतं. स्त्रीच्या प्रेमाला समजण्यासाठी पुरुषाला देखील बाप व्हावंच लागतं. आवड चुकली तरी चालेल, पण निवड चुकली तर आयुष्याच्या पत्रावळ्या होतात. प्रेम जर शरीरावर असतं तर तुझ्यासारख्या कित्येक मुलींवर झालं असतं. स्त्री जेव्हा एखाद्या पुरुषावर आपलं मन हरवून बसते ना, तेव्हा दुसरी कोणतीच व्यक्ती त्या स्त्रीला जिंकू शकत नाही. जेवढा त्रास ब्लॉक केल्यानं होत नाही तेवढा त्रास ऑनलाईन राहून रिप्लाय न दिल्यानं होतो.